नमस्कार, Shri Guru Mauli चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी kranti gaikwad. आज मी तुम्हाला दुर्गा कवच, एक छोटंसं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये दुर्गा कवच, अर्गला स्तोत्र, किलकम आणि फलश्रुती, एक छोटंसं दुर्गा कवच हे असं पुस्तक मिळतं. तर ही सेवा आपण 41 दिवस केल्यानंतर याचा अनुभव मला खूप आलेला आहे आणि याची प्रचिती पण खूप आली. पण कुठलीही सेवा आपण 41 दिवस जर केली तर त्याचा पूर्ण फायदा होतो. आई दुर्गा <clears throat> मातेचा आशीर्वाद पण आपल्याला मिळतो आणि याची अनुभूती आपल्याला येते. तर जर समजा <clears throat> जे मानसिक तणावामध्ये राहता, डिप्रेशनमध्ये जाता, ज्यांना अचानक कसलीही भीती वाटते <clears throat> किंवा मुलांच्या नोकरीच्या बाबतीमध्ये त्यांची प्रगती होत नाही किंवा बिझनेसमध्ये ग्रोथ होत नाही, तर आपण काही झालं, आता मुलं जर समजा मुलांना बाहेरचं टेन्शन आलं तर मुलं का आईजवळ आल्यानंतर, आईच्या मांडीवर डोकं ठेवल्यानंतर कसं निवांत होऊन जातात, तसं दुर्गा कवचचं पण महत्त्व आहे. ही सेवा तुम्ही 41 दिवस जर केली तर नक्की याचा फायदा होतो. तुमच्या मनात एक इच्छा ठेवायची, संकल्प करायचा की माझी अशी अशी इच्छा आहे, <clears throat> आई दुर्गा माता, आई भवानी माता, तू माझी ही इच्छा पूर्ण कर. मी पूर्णपणे बऱ्याचशा बाहेरच्या गोष्टींना खूप थकलोय, आता मी फक्त तुझे चरण धरले आणि मला ह्या संकटातून, ह्या टेन्शनमधून तू मला दूर कर. आणि हे संकल्पयुक्त दुर्गा कवच तुम्ही जर नित्यनियमाने केलं 41 दिवस, 41 दिवसामध्ये तुम्हाला याचा खूप अनुभव येणार, 100% येणार. मला स्वतःला आला आहे. तर तुम्ही नक्की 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 वाचा. पहिलं येतं दुर्गा कवच. <clears throat> सुरुवातीला आपल्याला माहिती देता, माहिती दिल्यानंतर ते आपल्याला दुर्गा कवच सुरू होतं. दुर्गा कवच झाल्यानंतर फलश्रुती येते. फलश्रुती झाल्यानंतर अर्गला स्तोत्र येतं. अर्गला स्तोत्रानंतर किलकम येतं आणि त्याच्यानंतर मग आरती येते. पण संकल्पयुक्त 41 दिवसाची ही सेवा तुम्ही सर्वांनी नक्की करा. मला याचा अनुभवही आला आहे, प्रचिती पण आली आहे. आणि जे काही आपले टेन्शन असतं ना, त्या याच्यातून आपल्याला समाधान नक्की मिळतं, 100% मिळतं. मी याची गॅरंटी देते. आणि कुठल्याही आध्यात्मिक सेवेमध्ये फायदा होत नाही असं झालंच नाही. फक्त आपल्या भावना निस्वार्थ पाहिजे. <clears throat> आपण स्वतःला सरेंडर करून द्यायला पाहिजे देवासमोर. जेव्हा एक मूल <clears throat> चुकी करतं, त्याला वाटतं का हा आपल्याकडनं चुकी झाली, तर ते आईच्या कुशीत कसं जातं, तर आईला कशी त्याची दया येते, तसं आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे त्याला आपण थकलोय, हार मानली, तसं ही दुर्गा कवच, दुर्गा माता ही आपली आई, तिला शरण जा. 100% तुम्हाला तुमच्या संकटांवर मार्ग सापडणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला आत्मविश्वास फार वाढतो दुर्गा कवच.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये नक्की 41 दिवसाची सेवा झाल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा का तुम्हाला याचा काय अनुभव आला. Kranti Gaikwad, Shri Guru Mauli channel.